भावांनो, कशा आहेत? बरे आहेत का? बघा, आजचा ब्लॉग आपला एकदम विशेष आहे. हे बघा, आता आम्ही उतरलो आपल्या फरारीमधनं. आम्ही आलोय मस्तपैकी कोकणामध्ये फिरायला. बघा कसं वाटतं कोकणाचं वातावरण, कसं आहे कोकण, कसं आहे हे बघा. बघा जांभा दगड बघा, काय जबरदस्त. ही म्हणजे कोकणाची ही ओळख आहे, जांभा दगड ही कोकणाची ओळख आहे. हे बघा, तर आम्ही आलोय मस्त इथे जेवायला. बघा मस्त मंडणगड ढाबा, हे बघा दिसलं का? हे बघा रत्नागिरी मंडणगड ढाबा बघा मस्त, छत्रपतींचा पण मस्त जबरदस्त लावलेला आहे. जबरदस्त असा मस्त हॉटेल आहे. अरे भाई ये देखो, हमारे भाई पहले से इधर बैठा है, जयेश भाई देखो.
हेलो.
और ये देखो हमारा दोस्त है, पेशे से मिस्त्री है.
हेलो.
इधर देखो, ये मिस्त्री है, लेकिन ये इधर रहता है, कोकणामध्ये राहतो तो. मस्तपैकी आम्ही आलोय आता. आजचा दिवस आम्ही तिकडेच थांबणार आहोत. आता इथून आम्ही जाणार, मस्तपैकी समुद्र किनारा आहे इथला, समुद्रावरती जाणार आज संध्याकाळी तिकडे मस्तपैकी. हाँ, होटल का नाम भाई, होटल का नाम उनको पहले से ही दिखा दिया है मैंने, मेरे ऑडियंस को पहले से ही दिखा दिया है होटल का नाम मंडनगढ़ ढाबा. देखो भाई, हमारा जयेश भाई देखो कैसा बैठा है.
Hi guys.
उसको बहुत भूख लगा था, बोलता है भाई पहले खाना खाएंगे, बाद में जिधर जाना हो जाएंगे उधर. ये हमारा दोस्त है, जरा अभी उसके घर पे भी जाएंगे हम, देखते हैं अभी, बघू आता कसं काय. आलोय तर आता जरा थोडंसं आम्ही राहणार इकडे, संध्याकाळी बघू आता. ठीक आहे, जेवणाची ऑर्डर दिलेली आहे, जेवून घेतो. पुढच्या टिप्स तुम्हाला देतोच, काय कसं काय कुठं चाललो कुठं गेलो. बघा मस्त हॉटेल आहे हे बघा ना, कोकणातलं हॉटेल बघा, एकदम साधी राहणी उच्च विचारश्रेणी अशी कोकणाची ओळख आहे.
तिकडे नारळीची झाडं बघा, डोंगर बघा, हरियाली बघा. बघा भावांनो, कोकणाचा बघा कसा आहे कोकण. येवा कोकण आपलोच असा, अशी प्रेमळ माणसं आहे कोकणामध्ये. चला ठीक आहे, आता जेवून घेतो आम्ही. तब तक के लिए बाय बाय. आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. ओके. जेवण आलेलं आहे बघा, चिकन हंडी आणि चपाती. ॲक्च्युली आम्ही फिश सांगितले होते, पण आमचं बॅड लक इथे फिश नाही आहे, मग चिकनवरतीच भागवावं लागते. ठीक आहे, चला आता आम्ही जेवून घेतो.
ये देखो भाई कोकण.
भावांनो, आता आम्ही निघालो, मस्त जेवलो. बघा आता कोकणामध्ये आम्ही आहोत. जयेश भाई अपना गाड़ी चला रहा है. देखो वो मिस्त्री हमारा दोस्त हमारा पीछे बैठा है. पाऊस बघा भाई, देखो जन्नत, ये देखो. मे महिन्यामध्ये पडणारा पाऊस या आहे का नाही? कैसा दिख रहा है भाई, कसं वाटतंय पाऊस बघा. लाईव्ह दाखवतो तुम्हाला, लाईव्ह आहे का नाही भाई? ये देखो, ये खुली हवा, ये वादिया, ये झाड़े, पेड़ पौधे, ये हरियाली मे महीने में कैसा है? कसं वाटतंय? कसं वाटलं नक्की सांगा, कमेंट करून सांगा. ओके बघा, चला आता टर्न घेतलेला आहे. बघा मस्त पाऊस पडतोय यार. वातावरण आहे ना, वातावरण चला त्याला पैसे मोजून पण असं सुख भेटणार नाही, असं इथलं वातावरण आहे कोकणातलं.
हेलो.
देखो भाई,
बोला.
हे बघा. अरे बाबा, आईला आमचा भाऊ का ऐकत नाही, गाडी आता पार तोडून मोडून टाकतो का काय समजत नाही.
क्या कहा था?
अरे जरा वायपर वायपर लाव जरा, वायपर लगा भाई, काच पुरा का पुरा.
अरे तो आप फोन नहीं उठाए हैं, दो बार फोन किया हूँ, पैसा नहीं जाएगा।
हे बघा
तो फिर पैसवा का तो हमू उसकी बात।
बघा कोकणातलं सौंदर्य बघा.
तो हाँ, पैसवा का तो हमू बात करते हो साहब से डायरेक्ट ना.
हे देखो भाई, देखो.
वही 50।
हाँ
हाँ।
हाँ तो ठीक है राजू.
चला.
वो अगर
हा ना, हे बघा, कंपनी आहे ही. कुठल्या तरी बंद पडलेली दिसते कंपनी.
तो उसके वजह से मैं भी कहूँ उसके
चला मित्रांनो.
बघा मित्रांनो, ओरिजिनल कोकण बघा. बघा चिऱ्याच्या दगडांची घरं. आता हे बघा, हा मी तुम्हाला गोठा दाखवतोय. बघा आतमध्ये किती मस्त मस्त गायी आहेत. मी आतमध्ये नाही गेलो, बाहेरूनच दाखवतोय तुम्हाला. पण एक 10 ते 12 गाया आहेत आतमध्ये. बघा, ही माझ्या कोकणाची संस्कृती आहे. बघा बाजूला घर, घराच्या बाजूला मस्त गाईचा गोठा. किती सुंदर वातावरण आहे. बघा किती छान भारी दिसतंय. बाजूला बघा, वातावरण बघा, असे मस्त एकदम आंब्याची झाडं, नारळाची झाडं. बघा काय सुंदर वातावरण आहे कोकणातलं. कसं वाटतंय नक्की सांगा. बघा किती सुंदर झाड आहे.
नहीं, वो आवाज उसको मैं बाद में दूंगा, वॉइस वॉइस उसको बाद में.
कसं वाटतंय?
पहले जरा नजारा लेता हूँ भाई.
कसं वाटतंय त्यांच्या आंब्याच्या बागा? कसं वाटतंय घर बघा. जांभा दगडात त्याचं बनवलेलं घर आहे ते. आता आम्ही मस्त आंबे खाणार.
बघा कसा मँगो आहे इकडचा, जबरदस्त. पक्ष्यांचा आवाज घ्या, किलबिलाट घ्या, नॅचरल. वाह बाप रे, जबरदस्त जबरदस्त. कोकण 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 आपलेच असा. कोकणात या, काय जबरदस्त यार. सगळ्यांनी कोकणात या.
बघा मित्रांनो, निसर्गाने किती भरभरून आशीर्वाद दिलेला आहे कोकणाला. बघा आता यांच्या बागा मी तुम्हाला दाखवतोय. आंब्याची झाडं बघा किती मस्त मस्त आंबे आलेले आहेत. आणि तुम्हाला सर्व जे काय मी पूर्ण दाखवलं ते कसं वाटलं आवर्जून नक्की कमेंट करून सांगा. आता इथेच मी आपली रजा घेतोय. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
काय रे?
सही आहे रे.
बघा कसं आहे वातावरण.
तिकडे पण आहे हा जरा वेगळा दिसतोय आंबा. केशर, हे केशर आहे भाई. हा हा, बघितले का आंबे किती?
मित्राच्या बागेत.
हा ना.